एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय च्या घोषामध्ये सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेस यांनी मज्जन म्हणजेच तैलाभिषेकाने प्रारंभ झाला आहे. सकाळी हिरेहब्बू वाडा येथे शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या योगदंडाचं पूजन झाल्यानंतर नंदी कौलाची पूजा करण्यात आली. त्यानंतर सातही नंदी कौल आणि मानाचा ध्वज यांनी मज्जन अर्थात 68 लिंगाला तैलाभिषेक करण्यासाठी निघाला. सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेले 68 लिंगाला हे तैलाभिषेक चालते. सिद्धरामेश्वर महाराजांनी सोलापूरच्या चोहोबाजूनी 68 लिंग स्थापन केले आहेत. पहिल्या दिवशी तैलाभिषेकाने सुरुवात होते. तेथे हळद व तेल लावण्यात येते. सातही नंदी ध्वजांची वाजत गाजत मिरवणूक असते. या प्रसंगी मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्यासह मल्लिकार्जुन मंदिर परिसरातील असंख्य भाविक उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.